सेलिब्रिटी मेरे लिए बहुत कम है, जैसे कि हमारे छत्रपति शिवाजी महाराज और डॉक्टर बी आर अंबेडकर, ये सेलिब्रिटी होते हैं. देखिए, मैं तो एक बहुत छोटा सा एक सरकारी अधिकारी हूं, एक गवर्नमेंट सर्वेंट हूं मैं. आरोप तो भगवान श्री राम पे भी लगते हैं, आरोप तो बड़े बड़े हमारे जो हीरो है राष्ट्र के छत्रपति शिवाजी महाराज, तो मैं तो बहुत छोटा आदमी हूं उनके सामने. बहुत मोठा इश्यू आहे ड्रग्सचा, त्यानंतर दुसरा तुमचा दारूचा आणि तंबाखू, गुटखा, हे झालंय.
सर, या यानंतर अनेक व्यसन
हा, त्यानंतरही सांगतो तुम्हाला, बाकीचे जे जे एनडीपीएस ऍक्ट मध्ये कव्हर आहेत, I cannot comment on those kind of thing. पण येस, आता व्यसनमध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्या भारतामध्ये सर्वात इम्पॉर्टंट इश्यू आहे नार्कोटिक्सचा, ड्रग्सचा. जर तुम्ही ड्रग्स बघितलं तर drugs is destroying your body ते नव्हे, पण drug is destroying your nation also.
कि न जाने वो परिंदे कैसे अपनी उड़ान भूल गए, न जाने वो परिंदे कैसे अपनी उड़ान भूल गए, अरे वो धरती तो क्या, वो तो आसमान भूल गए. मिल गई पक्की हवेलियां उन्हें तो गांव के कच्चे मकान भूल गए. आपण हिंदी आणि मराठी दोघातनं संवाद साधतोय सर, काही नॉन मराठी पण आहेत.
हा,
तो सबसे पहले तो सर वो वाकया जानना चाहेंगे हम कि जिसने पूरा देश झिंझोड़ कर रख दिया था कि इस देश के नामचीन सेलिब्रिटी जिनका आपने पर्दाफाश किया था और आज कम से कम साढ़े तीन हजार से ज्यादा ऐसे छापे आपने मारे हैं, ऐसे मामले अपने प्रकाश में लाए हैं कि जो समाज को कहीं ना कहीं बदनुमा दाग करने की कोशिश करते थे. तर मिका सिंग असेल किंवा आर्यन खान असेल, ती घटना शॉर्ट मध्ये सर आम्हाला ऐकायची.
प्रोफेसर साहब, सबसे पहले आ, आपने जो प्रश्न पूछा है तो उससे एक उसके एक अंश से मैं सहमत नहीं हूं. आपने जो शब्द इस्तेमाल किया सेलिब्रिटी, सेलिब्रिटी मेरे लिए बहुत कम है, जैसे कि हमारे छत्रपति शिवाजी महाराज और डॉक्टर बी आर अंबेडकर, ये सेलिब्रिटी होते हैं. नाचने गाने और एंटरटेनमेंट वाले सेलिब्रिटी नहीं होते, सेलिब्रिटी ये होता है. आ, दूसरी बात है कि आ, मैंने शायद मेरे करियर में साढ़े तीन हजार केसेस लगभग किए किए होंगे. तो ये सब जो आपने केसेस के नाम लिए, मेरे करियर के सबसे छोटे छोटे केसेस हैं.
लेकिन फिर भी सर, जिस तरीके से मीडिया ने आपको घेर लिया था, पॉलिटिशियंस ने घेर लिया था, यहाँ तक कि पच्चीस करोड़ की ब्राइब देने की भी कोशिश हुई थी, तो वो सब संघर्ष आपने किस तरह से टैकल किया सर?
देखिए, मैं तो एक बहुत छोटा सा एक सरकारी अधिकारी हूं, एक गवर्नमेंट सर्वेंट हूं मैं.
आरोप तो भगवान श्री राम पे भी लगते हैं, आरोप तो बड़े बड़े हमारे जो हीरो है राष्ट्र के छत्रपति शिवाजी महाराज, तो मैं तो बहुत छोटा आदमी हूं उनके सामने, और ये आरोपों को मैंने एंजॉय किया है. मैं ज्यादा फिल्म देखता नहीं हूं, तो मेरे लिए एंटरटेनमेंट क्या है? मेरे लिए एंटरटेनमेंट फिजिकल फिटनेस है and dealing with this controversies है, ये मेरे लिए एंटरटेनमेंट है.
सर, मी मुद्द्यावर येतो. मी सुरुवातीला म्हटलं की व्यसन आणि व्यसन, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बैलाच्या नाकामध्ये जी दोरी असते त्याला काय म्हणतात? व्यसन. आणि व्यसन. सर, मला तुमच्या एकंदरीत कारकिर्दीत, तुमच्या अनुभवात जाणून घ्यायचं की व्यसनाची नेमकी व्याख्या काय आणि माणसाला जडल्यानंतर त्याची परिणिती काय?
व्यसन जर तुम्ही बघितलं गेलं तर म्हणजे खूप त्याचे स्वरूप डिफरंट डिफरंट आहेत. आता आजच्या काळात जर तुम्ही बघितलं आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये सर्वात मोठा इश्यू आहे ड्रगचा, त्यानंतर दुसरा तुमचा दारूचा आणि तंबाखू, गुटखा, हे झालंय.
सर, या यानंतर अनेक व्यसन
हा, त्यानंतरही सांगतो तुम्हाला बाकीचे जे जे एनडीपीएस ऍक्ट मध्ये कव्हर आहेत, I cannot comment on those kind of thing. पण येस, आता व्यसनमध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्या भारतामध्ये सर्वात इम्पॉर्टंट इश्यू आहे नार्कोटिक्सचा, ड्रग्सचा. जर तुम्ही ड्रग्ज बघितलं तर drugs is destroying your body ते नव्हे, पण drug is destroying your nation also. कारण का जे पैसे तुम्ही देता ड्रग पेडलर लोकांना, ड्रग स्मगलर लोकांना, तेच पैसे आपले जे शत्रू राष्ट्र वगैरे असतात त्यांच्याकडे ते पैसे जातात आणि that money is only used against you and against the army, Indian Army, Indian Police, and to commit drastic terrorist attack against the nation. तर आपल्याला पाहिजे आपल्याला आपले पैसे शत्रू राष्ट्राकडे जायचं आणि त्यानंतर आपल्या विरोधात यूज करायचं.
मध्ये भारतीय संविधानाचे कायदे आहेत त्या अनुषंगाने, म्हणजे एक ग्रॅम सापडलं तर त्याला शिक्षा नसते, किती ग्रॅम सापडलं तर शिक्षा असते, त्याची गंभीरता काय आहे त्याच्यावर थोडा प्रकाश टाकावा.
प्रोफेसर साहेब, very good question what you asked me. आता जर तुम्ही बघितलं तर तुमच्याकडे जर एक ग्रामही असेल any form of drug, drug कुठल्या प्रकारचे आहेत जे एनडीपीएस ऍक्ट मध्ये आहेत, सर्वात प्रथम जे कायदा आहे, जी तरतूद आहे ते एनडीपीएस ऍक्ट नाईन्टीन एटी फाईव्ह मध्ये आहे आणि बाकीचं म्हणजे पोलीसचे पण प्रावधान आहे, बीएनएसएस चे पण प्रावधान आहे, पण basically N D P S Act is the primary act nineteen eighty five. त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, जर तुमच्याकडे कुठले तरी ड्रग जसं चरस, गांजा, अफू, अफीम, mephedrone, cocaine, L S D, hydroponic weed, methamphetamine, पुष्कळ प्रकारचे ड्रग्ज आहेत शेड्यूलमध्ये. जर तुमच्याकडे एक पॉईंट वन ग्रॅमही सापडलं so that is a crime. Even point one gram सापडलं तुमच्याकडे क्राईम आहे. जर तुम्ही बघितलं तर there are various grades of quantities. जर कोणाकडे म्हणजे कमर्शियल क्वांटिटी सापडलं तर त्याला वीस वर्षाची शिक्षा आहे आणि दोन लाख दंड आहे. जर कोणाकडे इंटरमिडिएट क्वांटिटी सापडलं म्हणजे मॉडरेट क्वांटिटी सापडलं त्याची शिक्षा आहे दहा वर्ष आणि fine is around ten thousand rupees. जर तुमच्याकडे कमर्शियल कन्झ्युमर क्वांटिटी किंवा स्मॉल क्वांटिटी सापडलं point one gram, one gram, two gram, three gram, त्याची शिक्षा आहे एक वर्षाची शिक्षा One year of rigorous imprisonment and or fine of ten thousand rupees.
Sir, हे ज्यांच्याकडे सापडलं किंवा जे व्यसन करतात त्यांच्यासाठी आहे का काही शिक्षा?
शंभर टक्के त्यांच्यासाठीही आहे स्मॉल क्वांटिटीची शिक्षा, एक वर्षाची शिक्षा आहे. सो कन्झ्युमिंग ड्रग्स, ड्रग्सचं सेवन करणं ते पण एक गुन्हा आहे, ते पण त्याला तुम्हाला तुम्हाला शिक्षा भेटणार त्याची.
सर, आपल्याकडे दवा दारू म्हटलं की असं वाटतं की माणसाला बरं करणाऱ्या गोष्टी आहेत, पण कोरॅक्स सारखी जी सर्दीवरचं औषध आहे, एक बूच घेतलं की आपली सर्दी जाते, पण पूर्ण बॉटल जर पाहिलं तर काय होईल आणि ते कसं व्यसनाच्या अधीन होईल?
Very relevant question again asked to me. जर तुमच्याकडे फेक प्रिस्क्रिप्शन आहे किंवा प्रिस्क्रिप्शन नाही तर that is covered under drugs, त्याला ड्रग्ज म्हणतात. आणि जर तुमच्याकडे दहा बॉटल पण असली, सापडलं गेली दहा बॉटल म्हणजे one K G and above, त्याची शिक्षा आहे वीस वर्षाची. Twenty years of imprisonment just for ten bottles of codeine or ten bottles of Benadryl.
Sir, हे झालं आपण शिक्षेबद्दल बोललो. असं का वाटलं तुम्हाला की या देशामध्ये म्हणजे तुम्ही सरकारी क्षेत्रात असून देखील कधी कधी सरकारच्या विरोधात तुम्हाला कामं करावी लागतात, की एक स्वस्थ किंवा एक व्यसनमुक्त भारत अभियान चालवावं आपल्याला?
आमचा एक म्हणजे आता मी सध्या चेन्नईला कार्यरत आहे. माझे जे जे माझ्याशी प्रेम करणारे आहेत, माझे प्रेमी आहेत, त्यांना मुंबईमध्ये बेसिकली काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल माझ्या बरोबर, तर त्या लोकांनी मला आता चेन्नईला पाठवलेलं आहे. तर no doubts, I enjoy that posting also. आणि दुसरं म्हटल्यावर वेर एव्हर आता मी सॅटर्डे संडे मुंबईला असतो, सुट्ट्या वगैरे असतात किंवा बाकीचे एनी पब्लिक हॉलिडे असो, तर एक डिस्ट्रिक्ट मी धरतो कुठल्याही महाराष्ट्रामध्ये आणि आमचा एक विचार मंच आहे आणि exclusively for that we work in the direction of anti drug, नशामुक्तीची शिबिर वगैरे घेतो आम्ही, व्याख्यान वगैरे करतात, आमची मेडिकल टीम पण आहे. So personally at my level also I try to stop this scourge of drugs.
म्हणजे तुम्ही अनेक रेव पार्ट्या उद्ध्वस्त केल्या किंवा
Rave party attend करत नाही, उद्ध्वस्त करतात.
मी शब्द चुकीचा वापरलाच नाही सर, तुम्ही उद्ध्वस्त केल्या, अक्षरशः दाऊदपर्यंत जे फोन येतात तेव्हा भीती वाटत नाही का?
हे बघा, म्हणजे अच्छा, हे जे आरोपी लोकांचं नाव घेतलेलं आहे ते खूप छोटे गुंडे वगैरे असतात, त्यांना फक्त मीडिया किंवा बाकीचे हे जे लोक असतात ते त्यांना आयडलाइज वगैरे करतात. So I treat them as petty criminals, small criminals who are you know dealt accordingly with law. तर ते काय करतात, ते नेहमी जर कोणी कुठल्या तरी अधिकारी त्यांच्यावरती कारवाई केली, त्यांच्या परिवारवरती म्हणजे काय त्यांची ड्रग फॅक्टरी वगैरे बस्ट केली, त्यांच्या गँगला पकडलं, so like a coward they try to call a woman, तुमच्या वाईफला फोन करतात, त्यांना मेसेज करतात, मुलांना धमक्या वगैरे देतात. तर मी पण त्यांना सांगतो म्हणजे ठीक आहे, फोनवर देऊ नका, try your best, come in front of me, try to do that. तर मी पण म्हणजे त्यांचा दहा पटीने जोरदार त्यांचं उत्तर देणार मग.
सर, ही ताकद कुठून येते? म्हणजे सरकारी सेवेत आल्यानंतर, वर्दी अंगावर चढवल्यानंतर तुम्ही जेव्हा नैतिकता आणि संविधानाची तुम्हाला जर जाण असेल तरच ही ताकद येते का?
नाही नाही, हे बघा, म्हणजे खरं म्हणतो म्हणजे असं सांगत नाही की कार्यक्रमामध्ये आहे, खरं म्हणजे माझी जी मनाची गोष्ट आहे ते फक्त शेअर करतो मी. तुमचे आदर्श कोण आहेत आयुष्यात? आणि हे सर्व छोटे छोटे गँगस्टर असतात, कुठल्या प्रकारचे राजकीय नेते आहेत, I don't bother about them. खरं म्हटल्यावर दोन हजार एकवीस ला म्हणजे असं झालं होतं की डेली दोनदा प्रेस कॉन्फरन्स व्हायची माझ्या विरुद्धात, डेली पेपरमध्ये काहीतरी चाल चालायचं, दोन तीन इन्क्वायरी डेली लावायची माझ्या मागे. पण त्यावेळी पण म्हणजे तुमच्या आयुष्यात खरे आदर्श कोण आहेत तुमचे? माझे जर आई बाबा सर्वांचे आहेत, पण माझे जे खरे आदर्श आहेत जसं की छत्रपती शिवाजी महाराज, म्हणजे त्यांच्या त्यांच्या नावाचं स्मरण करा तुम्ही, दोन मिनिटात तुमची भय वगैरे कुठे जाणार तुम्हाला पण नाही समजणार.
त्याच्यानंतर
छत्रपती शिवाजी महाराजांनी पुणा, शिवनेरी, बाकीचे जे त्यांचे छोटीशी एक त्यांचे एक साम्राज्य होतं, त्यांनी औरंगजेबला थेट क्वेश्चन केलं, चॅलेंज केलं. तर मी तर त्यांचा एक मावळा आहे, एक छोटासा मावळा आहे, जर त्यांनी केलं मी का नाही करणार?
क्या बात आहे.
असो राहू द्या.
महापुरुषांचे विचार नुसतं पुस्तकात नाही तर तुमच्या मेंदूत उतरले तर कोणत्याही माफियाला नकार देण्याची, त्याला उडवून लावण्याची हिंमत मिळते आपल्याला.
आणि मला तर प्रोफेसर साहेब असं वाटतं की आता तरी एक आणि दहा आले, हजाराला येऊ द्या, आता त्यांना दाखवतो पावनखिंड काय,
क्या बात आहे.
येऊ द्या.
क्रांतीमॅन म्हणजे तुम्ही म्हणजे या महाराष्ट्रासाठी एक लव बर्ड्स आहात आमच्यासाठी. तर थोडस मागे जातो. रुईया कॉलेजमध्ये तुमची ओळख म्हणजे म्हणायला गेलं तर प्रपोज तुम्ही केलं का असं नाही म्हणणार मी, पण तुम्ही त्यांच्या हृदयावर रेड मारली की त्यांनी सांगितलं, रेड क्रांतीने सांगितलं तुम्हाला रेड कर माझ्या हृदयावर,
हे खूप म्हणजे जर तिने बघितलं तर I I be in a deep trouble. तर खरं म्हटल्यावर म्हणजे तसं काय प्रपोजिंग वगैरे झालं नव्हतं आमचं. कॉलेजमध्ये I was a very serious student. मी फक्त फर्स्ट रांगेत नेहमी बसायचो. मला हे पण आठवण नाही की कधी मी बंक पण केलेलं आहे कॉलेज. बारावी नंतरच खरं म्हटल्यावर युपीएससी ची तयारी वगैरे स्टार्ट केली होती, एमपीएससी युपीएससी ची. त्यावेळी क्रांती पण माझ्या क्लासमध्ये होती रामनारायण रुईया कॉलेजमध्ये. आणि मला खरंच वाटायचं, अरे हिच्याशी कोण लग्न करणार, how naughty notorious she is.
ती चॅलेंज तुम्ही एक्सेप्ट केलं.
Challenge accept केलं मग.
क्या बात आहे. हे यासाठी सर की तरुणाईमध्ये मोह होतो मित्रांचा, मैत्रिणींचा, प्रेमात पडण्याचा, त्यात नैराश्य पण येतं, त्या नैराश्यातलं व्यसनाकडे वळतात. तर आपल्या आयुष्याचं जोडीदार ठरवण्याची एक विशिष्ट वेळ असावी करिअर झाल्यानंतर, किंवा तुम्हाला जर जुळला तर तो समविचारी असावा, समव्यसनी नसावा, सगळ्या गोष्टी करिअरच्या बाबतीत समान पातळीवर असावा.
बरोबर.
तर तरुण पिढीला काय सांगाल की घाई करावी न करावी?
नाही नाही बरोबर आहे तुमचं. सी वेनेवर नाव आता सध्या तरी तुम्हाला फक्त आणि फक्त फोकस करायचं तुमच्या करिअरवर.
की तुम्हाला पुढे काय करायचं आहे. These things are integral part of life. तुम्हाला म्हणजे एकदा ग्रॅज्युएशन झाल्यानंतर, सर्व्हिसमध्ये लागल्यानंतर कोणी नाही विचारणार तुम्हाला तुम्ही काय करता तुमच्या पर्सनल लाईफमध्ये. So right now focus on your job, focus on your studies. चांगले मार्क्स वगैरे घ्या, ग्रॅज्युएशनमध्ये चांगले मार्क्स घ्या, एंटर सिव्हिल सर्व्हिसेस किंवा जे तुम्हाला इंजिनियर व्हायचं आहे, तुम्हाला डॉक्टर व्हायचं आहे, ते तुम्ही करा, चांगलं राष्ट्रसेवा करा. आणि पुढे तुम्हाला म्हणजे then you have to look for your partner, right partner of the right bent of mind. नाव बघू नका, त्यानंतर कास्ट बघू नका आणि त्यानंतर पैसे अजिबात बघायचं नाही. Only look at your mentality. दुसरं म्हटलं म्हणजे on a very serious note, आपल्याला आता पुढे काय करायचंय ते तुम्ही आता ठरवा. कारण का मला असं वाटतं पर्सनली, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर कमीत कमी दहा ते पाच वर्ष तुम्ही फक्त आणि फक्त राष्ट्रासाठी समर्पित करा, नॅशनल सर्व्हिस. आता काय झालं तर कुठल्या तरी म्हणजे काय म्हणजे कुठली घटना झाली, कुठला प्रसंग झालं तर आपण काय करतो, नेहमी फोनवर, इंस्टाग्रामवर जातो, ट्विटरवर जातो, नेहमी टीका करतो लोकांवरती, अरे ये भ्रष्ट है, ये करप्ट है, बीएमसी करप्ट है, पोलीस करप्ट है, कस्टम्स करप्ट है. पण आपण स्वतः विचारा, आपण राष्ट्रासाठी काय केलेलं आहे? What qualifies us to do that? Have we given blood for the nation? दहा ते पंधरा वर्ष कमीत कमी राष्ट्रासाठी आधी द्या आणि तुम्ही एक पिरामिड करा की मला कुठली तरी काय प्रायोरिटी करायची आहे. सर्वात प्रथम राष्ट्र सर्वोपरी, the nation is first. त्यानंतर येणार तुमचा समाज, त्यानंतर येणार तुमची family, and you are the last fourth, you are the fourth one. Last priority सर्वात लास्ट तुमची आहे. सो या अनुषंगाने तुम्ही तुमचा करिअर प्लॅन करा.
आपल्या देशासाठी आपण समर्पित असलं पाहिजे. राष्ट्रभक्तीची भावना ही ज्योत कायम आपल्या मनमध्ये, मेंदूमध्ये जळली पाहिजे. मग वर्ल्ड कप आपण थांबवलेला होता सर.
आता जर तुम्ही वर्ल्ड कप बद्दल विचारलं तर एक दोन हजार अकराला मी पोस्टेड होतो एअरपोर्टला, उपायुक्त होतो. वर्ल्ड कप म्हणजे it is a commercial enterprise. जर तुम्ही बघितलं गेलं तर तिकीट वगैरे चार्ज करतात आणि तर त्यामध्ये वर्ल्ड कप बॅगेज रुल्स, कस्टमचे बॅगेज रुल्स आहेत. त्यामध्ये फक्त तुम्ही पर्सनल इफेक्ट आयटम जे म्हणतात त्याला, you can get only personal effect items. म्हणजे तुमचे कपडे असो, तुमचे म्हणजे काहीतरी गिफ्टिंग आयटम असो, आई बाबांसाठी काहीतरी आणलं तुम्ही, वाईफसाठी आणलं काहीतरी तुम्ही, so only that is allowed. आणि त्याचा एक लिमिट आहे fifty thousand rupees. Anything above that you need to pay duty. जर मी एक वर्दी घालतोय आणि माझा रोल काय तिथे, म्हणजे माझा फक्त रोल आहे की गरिबांवरती केस करायचं, त्यांच्याकडून मी टॅक्स घ्यायचं, ज्या लोकांनी दोन दोन तीन तीन वर्ष मिडल ईस्टमध्ये काम करून staying separately from their family, eating less food, working in the sun, आणि त्यानंतर फक्त आई वडिलांसाठी, वाईफसाठी एक छोटीशी चेन आणली आणि त्यांच्यावरती ड्युटी करायचं, आणि त्यानंतर बाकीचे जे लोक आहेत, which is a commercial enterprise, त्याला सोडायचं हे कधी करणार नाही. Then I not fit to wear a uniform. Duty भरा आणि त्यानंतर तुमचे जे स्टफ आहे ते घेऊन जा तुम्ही. I will not leave it.
क्या बात, कळलं तुम्हाला?
देशाचा महसूल बुडवायचा नाही. मग तो जगातला कितीही मोठा सेलिब्रिटी असो, उद्योजक असो, ज्या महसुलात जो आमच्या घामाचा पैसा आहे, टॅक्स आहे, तो जर म्हणजे सरकार पुन्हा आमच्या योजनांसाठी वापरत असेल, त्याच्यावर जर कोणी डल्ला मारत असेल, वर्ल्ड कप थांबवण्याची ताकद पण समीर वानखेडे ठरवू शकतो. तर तुमच्या आजूबाजूला घरातनं बाहेर पडल्यानंतर एखादा गांजेडी, एखादा नशेखोर जर तुम्हाला डोळे वटारून दाखवत असेल तर त्याला त्याचा जागा दाखवण्याची पण हिंमत तुमच्यामध्ये जागली पाहिजे. त्याच्यासाठी अनेक कायदे आहेत आणि यांचा विरोध करायला एकाने नाही तर सगळ्या समाजाने उभं राहिलं पाहिजे, तेव्हा सरकार हे तुमच्यासोबत उभं राहील.